हाय गाईज, मित्रांनो, परत एकदा तुमचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम चाललोय सोंडायला, देखू शकता आम दोघ आहोत आणि आणि अजून आमचे मित्र मागून येतात, ते तुम्हाला दाखवीन मग.
हाय गाईज.
आणि आमची लाल परी आलेली आता, हे बघा. तर गाईज चला भेटू आता डायरेक्ट सोंडायचे खाल कुठं माहित नाही, अजून गेलो नाही आपण, पण भेटू डायरेक्ट तिकडं. आता आमचं गड येतील तेव्हा निघू, तुम्हाला दाखीन कसं जाता काय. पूर्ण नाही दाखवू शकत कारण आम्ही फोना चार्जिंग कमी आहे आमचे. तर चला भेटू डायरेक्ट आता पुढं. यमन मित्रांनो, आम्ही आता पोहोचलेलो आहे डॅमच्या इथं. तर एक आमची गाडी, एक आणि बाकी मागे दोन गाड्या. डॅम.
नमस्कार मित्रांनो, भेटूया आपण जत्रेमध्ये.
तो बघा, item lover, item lover. देख सकते हो गाइस, बहुत पब्लिक है. ही बघा आमची गाडी, ते खरं आहे, नवीन घेतले आमच्या बायाने.
<laughs> नाही घेतले.
मित्रांनो, आवडी गर्दी होणार आहे ना बेकार.
काय येत मेलू ना.
ये ना तो गाइस, हम इधर पहुंच गए और ये पब्लिक, ये हमारा भाई, बेकार पब्लिक आहे इकडे वरती आहे, इकडे जाणार नाही आम्ही.
ते फळ ना भैया. मंदिर आहे.
त्या इकडे मंदिर आहे.
चला अर्धे घे. चला. तर गाईस, चला डायरेक्ट आता वरती. ये हमारा केटीएम लवर आहे.
केटीएम लवर नाही.
केटीएम रायडर. आणि आमचे अं, काय गाडीचा ब्रेक फेल झालेला, तो बेस करून आम्ही डायरेक्ट आलो आता वरत. हे का बँजू आलं, बँजू पण वाजून वरत. सध्या सध्या घेऊन चाललं वरत.
गाडीच नसेल.
कुठे ये ना बँजू वरत चाललं.
चला असंच पाया पडेल.
जाम दमले.
मित्रांनो, लय दमलो, अजून लय चढायचा वरत. हे सांगत बाद झाला.
नकार जाऊ नका जाऊ.
हमारे दोस्त इधर ही रुक गए.
रुक गए.
देखो.
अरे पोरी.
तो सांगत येतच थांबायचंय.
नाही येत.
वरत झाली मत नाही सांग.
गोपाळ झोपायला जातो काय? काय प्लॅन आहे? जायचं?
जमनू ए वरत जायचं का नाही सांग.
वरताय?
हम्म.
सध्या टायर बांधलो नाही ग्रिप कपला वरत ना.
तर मित्रांनो, वरत जायचंय का ना नक्की नाही? जर गेलो दाखीन, नाही गेलो तर मग ब्लॉक येत असेल.
आणि ते जाता जाता वीस रुपये खपतील, एक पाणी बॉटल घ्यायला लागेल. अक्काच दमलू.
कोण?
कुठे जायचं जायचं?
गाईज, लय वरती आलो, अजून लय चढायचं आम्हाला वरत. अजून लय चढायचं वर. ये बघ, इकडे जायचं आम्हाला. लय दमलो. एक तासान पोचतो का दोन तासाने? पो- हा? हा. आणि जर वर तर देवळाश पोचलो तर दाखीन, आणि जर नाही पोचलो तर येतच.
पोचायच लागेल या विषय.
गाईज, अर्धेच वाटेल थांबलो. बघा, लय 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 दमलो आम्ही. देखा.
दमलू नाही, मारा आलू.
अरे आलो. यो देखा, यो गडी आमचा लय पास्टर चढतो. हा काय?
मुळे बिळे कुठले उभा अडवताना पडायला. चढायला चढ तू.
हॅलो.
मित्रांनो लय लय चढ आहे बेकार, लय दमलोत तर लय थकलो. हे देखा कवडे वर आलो आम्ही. डॅम पण दिसत नाही. बघ आमचा अर्ध गडी
काय जे बघ पक्का दमलो मला आहे पुढे जायचो आता. पाठे बाय गेला फिरून
का तू ये
कोणतरी आलो
ये काय देख सकते हो ये हमारे भिडू. ये देखो
ए मादर चोत
यो आमच्या गावातला जावई होता. सेकंड टप्प्यावर चढलेलो आम्ही, बघू शकता पब्लिक आणि लय गरम करीत. बघा गँग. मित्रांनो आता फायनल आम्ही शिड्यानो पोहोचून तर तुम्हाला दाखवतो ही आता. हे बघा इकडे शिड्या आहेत, लय गर्दी आहे. हे आमचं भिडू
आलेले सात जण, त्यातले तीन रिटर्न झाला.
आलेलं सात जण, तिच्यातून एक दोन तीन चारच जण आलत गेटवर.
त्यातलं अर्धे घरात चारच जण आलो आम्ही.
तीन जण रिटर्न झालेले आहेत.
अजून वर परत जात परत बघू किती जण पोचतात परत.
तेवढे पोचून
या बघ काहीच एवढा घाम फुटलाय ना खरंच उगी चालू मा खरंच.
नेक्स्ट वेळे आलो ना गेटवर याच ना गाडी टेन तेटच बसून रन.
पण काय करू आता अर्धे फिरून जाऊ शकत नाही आता, वर दर्शन घेऊन जाऊ.
आता दर्शन केल्याशिवाय जाणार नाही, किती गरम झालं तरी.
हा संध्याकाळच्या अक्का ना वाजत
संध्याकाळचे आठ वाजलं तर चालेल, कामाव ना जाच आज सुट्टी कामाव आज.
यार इकडे पाणी पितात आई घालता मुलं ना
अरे उद्या चल गप्प. आपला किना म्हणा तेवढं शिरायला तेवढं.
मित्रांनो आता आम्ही शिड्यावर चढणार आहोत, या तुम्हाला ना दाखवायचं डायरेक्ट वर तर भेटल्यावर भेटू डायरेक्ट. मग आता चला
शर्ट शर्ट मला
फायनली शिड्या संपल्या, वरचे टोकाला पोहोचलो आम्ही.
पोचलो आम्ही.
आता आमची जिरली.
तर आता आता आमची जिरली, अजून पुढे जायचंय. आता शिड्या नाही, आता पायऱ्यात.
आता पायऱ्या आहेत मातीच्या.
पक्का दमलू
लय दमलो आम्ही.
लय माझ्या ना.
आणि इकडे डीजे बीजे लायला तुम्हाला दाखवतो काय.
ते होतो साला उडा दे गब्ब.
त्याचा
तिकडे फिरत या बेकार काय आहे बे.
मित्रांनो, या बघू शकता पायऱ्या तुम्ही, लय लाईन लागले, लय खतरनाक पायऱ्या.
जेवलो माझे काय नाही. ए कोण आलं?
हे बघा,
पेट्रोल नसतं तर सांगा, पेट्रोल भेटायला लगेच.
लय दमलू चढून उतरून. हे बघा, पाणी नाही आलं, वरती मोटर लावली इथं,
मशीन
मशीन आहे तीच. मित्रांनो, बघू शकता लय गर्दी झाले.
एकदा उतरलो ना आता बार वाटलाय.
खालतं उतरलो आता, लय भारी वाटलाय.
मला दाखय ना मग मला दाखवायला का हा, असा दाखय ना.
बघा,
लय गर्दी झाली. देखू शकता केवढे लोक आहे
लय
या बघ, लय गरम झालंय आता.
आज. आता आमचे जिर्रे.
जिरले मग आता घरी चालू, डायरेक्ट थांबायचंच नाही.
आता डायरेक्ट घरी, आता कोठच नाही थांब.
कर्जतला गेलो का डायरेक्ट आम्ही बिर्याणी खाणार.
अरे पण हारच्या आवडे आयटम होते, एक आयटम नाही भेटली.
हा
अरे बेकार सुसाट, बेकार गाडी सुसाट चाललाय. कसला डॉन आहे तो.
बघा लय खतरनाक पायऱ्यात.
हे आजोल साईड दे रे.
नाही आता सुत्या सुचोड चढलाय
फायनली आम्ही पोहोचलो आता खालती.
आता चपली गेल्या का घरी जा
नाही.
आता
तू.
अरे अर्च्या अर्च्या सुत्या सुचोड चढलाय.
चपली घालल्या का डायरेक्ट घरी काय. अरे या पायऱ्या बेकारा
गुड मॉर्निंग दोस्ता हो.
त्यांच्याने गार गार वाटलंय.
मारून दे आता काय काय आहे.
ए, खरं सांगा तू, पाण्याची बॉटल घ्या हा का, पाण्याची
नाही पाणी.
मित्रा, लय ताण बिन लागले आम्हाला.
बॉटल घ्या.
आता पाणी घेतो आम्ही,
अर्च्या चल पाण्या बॉटल घ्यायला. पक्की ताण लागले, असू दे,
पण नेटवर्क नाही तर.
आता माझा कुठे चप्पल केले ना.
काय हरकत नाही.
मित्रांनो आपला रजिस्टार योगेश आंबीर भाऊ बिग फॅन आहोत त्याचा आपण.
अच्छा थांबव थांब ना.
अरे हो, आपले भेट घेऊन जायला पाहिजे फोटो शूट.
थांबा
अर्च्या वय.
जा ना त्याला भेटून ये.
शूट करायला.
एक सेल्फी काढून
भाऊ बिग फॅन आहे ना त्याचा, शंभर टक्के जातो.
नाही नाही, या चल ना युट्यूब मध्ये ब्लॉग मध्ये या करू घ्या. क्या झालं काय या नवीन ब्लॉगर आहे रे.
तुम्हीच बघा व्ह्यू
कडे भेटून जाऊ. ए हा बघ, लय फॅन होता का
मित्रांनो, आपला आपण फॅन आहे याचं बघा, बिग फॅन. हे फोटो काढ पुढे. ताण लागलेल त्यामुळे आम्ही पाणी प्यायला थांबलेले तर तर बघू शकता.
अरे पोटात दुखायचं पाणी पिऊन पिऊन.
युट्यूबर भाऊ कुठला? आम्ही खानदानचा कर्जत. आपल्या साईडचा आहे मग खानदान आमचा पोटचा.
हे बघा भावा, यो एक युट्यूबर भेटलेला आहे हरिश्चंद्र.
आमचा पण युट्यूबर आहे हा का? भाऊ तुझं नाव काय?
तुझा
हरिचंद्र तुषार पारदे. हा शंभर टक्के.
शंभर टक्के बाबा. ओके.
हा, चला चला चला.
आम्हा काय आहे तुषार पारदे.
तर गाय जाता खाली गेल्यावर भेटू. चला हे बघा पाणी.
आता हेरायला गेलं बघा. मग बाबा मग भेटेल त्या झालं.
तर गाय जात फायनली आम्ही खालती पोहोचलेलो. आमची गाडी देत राहिले तेट. हे बघा कोण राहिल्या पोरा. तर आता आम्ही डायरेक्ट घरी जाऊन तर ब्लॉग इथं एंड करतो. आणि हे बघ इकडे डीजे लावलाय आणि बघा आमची गाडी. तर काय ब्लॉग इथं एंड करतो. टाटा बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये आता. चला बाय बाय.
खरं.